हॅलो बाळांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत atoms, ion and molecules. का बोलले sir? Atom, not a atom. What is a atom? तर बेसिक बेसिक डिफरन्स आहे सगळ्या गोष्टीमधला, तो आपण समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मला तरी असं वाटतं की हा बेसिक डिफरन्स घेतल्याशिवाय तुम्ही हा व्हिडिओ क्विट करायला नको. तर what is a atom, त्याचा प्रोनाऊन्सिएशन सुद्धा व्यवस्थित उच्चार करायचा आहे. What is a atom? तर मला जर atom समजून घ्यायचा असेल तर मला माहीत असणं आवश्यक आहे मॅटर. का बोले sir? Matter. What is a matter? The anything that occupy space and have a mass, that is called as a matter. त्याला आपण शांताबाई म्हणलं होतं. त्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला, तो तुम्हाला लिंकमध्ये दिलेला असेल, त्याच्यावरती तुम्ही बघा what is a matter. ज्या विद्यार्थ्याला मॅटर कळालेला आहे त्याला atom कळणार आणि ज्याला मॅटर समजलं नाही त्याला ढेकळं अजिबात atom कळणार नाही. मग what is a atom? Smallest particle of the matter, that is called as a atom. माहित आहे की कळालं सर? ठीक आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला माहित आहे, तुम्ही जर लग्नामध्ये किंवा सरमणीमध्ये जर गेलात तर काय महिला काय तोंडाला फाउंडेशन लावतात का 5-5 सेंटीमीटरचं? येस. मग मच्छर जर त्यांना डसला असेल तर मच्छर तोंडामध्ये काय जाणार आहे? पूर्ण पावडर जाणार. समजतंय की त्यांना काही होणार का? नाहीये. पण ते पावडरचा कण असणार आहे. थोडक्यामध्ये पावडरला जर आपण मॅटर कन्सिडर केलं, पावडरचं एक स्मॉलेस्ट पार्टिकल का असणार आहे? Atom. का बोलले sir? Atom. Smallest particle of the matter, that is called as a atom. किंवा सरांच्या हातामधला जो काही मार्कर आहे, that is called as a matter because it has a space आणि एका मतलब it occupy space आणि have a mass, that is called as a matter. पण याचा छोटासा कण जर मी कन्सिडर केला, that is called as a atom. किंवा जर आपण सिंपल भाषेमध्ये समजून घेण्यासाठी जर विचार केला आपण, तर आपल्याला जावं लागणार आहे की बुंदीच लाडू. बुंदीच लाडू माहित सगळ्यांना? यस, बुंदीच लाडू, that is called as a matter. त्यातला एक एक कण काय असणार आहे? Atom. का बोलले? Atom. तर atom is a smallest particle of the matter. Okay, तर it consist three main particles, that is a protons, neutrons and electrons. तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे एक व्यक्ती येतोय, त्याचं नाव आहे डाल्टन्स आणि एक थेरी देतोय, that is called as a Dalton's atomic theory. त्या व्यक्तीने काही खूप मोठं काम केलं असं नाही आहे. त्याच्यापेक्षा पण आपण काय इंडियन महान म्हणतो का? कारण की आपल्याकडे एक व्यक्ती आले होते, त्यांचं नाव आहे महर्षी कणाद. त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं होतं, ॲटमला डिफाईन केलं होतं की आपली जी पूर्ण पृथ्वी आहे किंवा जे पृथ्वीवरल्या जेवढे काही ऑब्जेक्ट आहेत ते कशापासून बनलेले आहे? कणा कणापासून बनलेलं आहे. म्हणून त्याचं नाव सुद्धा काय होतं? महर्षी कणाद. आणि डाल्टनने सुद्धा काय सांगितलं आहे की matter which is made from the tiny particle, that is called as a atom. फक्त शब्द वेगळा रे बाळा. तुम्हाला डाल्टन माहिती आहे पण तुम्हाला महर्षी कणाद माहीत नाही. हे आपली इंडियन लोकांची का थोडीशी काय की दैन्य परिस्थिती आहे असं म्हणायला की हरकत नाही. तर it consist ॲटमपेक्षा पण छोटासा पार्टिकल आहे. मी सांगितलं तुम्हाला की ॲटमपेक्षा पण छोटासे पार्टिकल्स आहे, that is called as a proton, neutron, electron, that is also called as a पिल्ले नल्ले इल्ले. क्या बोला सर ने? पिल्ले नल्ले इल्ले. मतलब प्रोटॉन्स मतलब क्या होता है? Protons have a positive charge, Neutrons have a neutral charge आणि electrons have a negative charge. ज्या पार्टिकल्सवरती पॉझिटिव्ह चार्ज असेल, प्लस साईन, त्याला आपण काय म्हणणार आहे? प्रोटॉन्स. ज्याच्यावरती काय न्यूट्रल चार्ज असणार आहे, म्हणजे चार्ज नसेल, त्याला आपण काय म्हणणार? न्यूट्रॉन्स. आणि ज्याच्यावरती काय निगेटिव्ह चार्ज असेल त्याला आपण काय म्हणणार आहे? इलेक्ट्रॉन्स. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण, atoms are the building blocks of all the substances. प्रत्येक सबस्टान्सेस घ्या, कुठलाही पदार्थ घ्या, तो पदार्थ कोण बनवणार आहे? Atom बनवणार आहे. Atom बनवणार का? यस. आणि ॲटमच्या आतमध्ये काय असणार आहे? पिल्ले नल्ले इल्ले. आता इकडे बघूयात, समोर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये what is an ion? Ion बद्दल पण आपण जाणून घेणार आहे. What is ion? तर what is a ion? Ion which have two types. First one is a cation and second one is a anion. आपण जर बघितलं, कॅटायनवरती असणारे पॉझिटिव्ह चार्ज आणि ॲनायनवरती असणारे निगेटिव्ह चार्ज, हे असं लक्षात राहत नाही, म्हणून त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये घुसावं लागतंय. What is ion? Ion two types, cation आणि अनायन, हे सगळ्यांना माहिती आहे. पण कॅटायनवरती कुठला चार्ज असणार आहे? पॉझिटिव्ह चार्ज, कारण तो काय इलेक्ट्रॉन देणार की घेणार? इलेक्ट्रॉन देणार, समजतंय का? आणि अनायन काय करणार आहे? इलेक्ट्रॉन घेणार. मला सुद्धा खूप कन्फ्युजन व्हायचं ज्यावेळेस मी पेपर किंवा मी जेव्हा सायन्सचा अभ्यास करायचो त्यावेळेस. मग मी कसं लक्षात ठेवलं आहे की ज्यावेळेस आपण काय पंक्तीला गेलो भंडारा खायला, तुम्हाला माहिती आहे आपण भंडारा खाण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे, आणि भंडारा खाण्यासाठी गेला असताना आपण काय पंक्तीमध्ये बसलेलो आहे, आपण म्हणणार ना येऊ दे मला पण आण ना, आण आयन. काय बोलणार? येऊ दे येऊ दे मला काय चपाती आण, म्हणजे काय आण आयन. आणि अन आयन म्हणजे काय? घेणे का देणे? अरे घेणे. आणि ज्यावेळेस घेणार ना किंवा घेणार हा शब्द येणार त्यावेळेस काय असणार आहे? इलेक्ट्रॉन घेणार, म्हणजेच कोण? An ion. An ion म्हणजे काय? अनायन. समजतंय का? कॅटायन म्हणजे काय? तुम्ही एक मराठीमध्ये कविता पण ऐकली असेल, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे एकदा हातच काढून घ्यावे. म्हणजे लोकांचे हात काढून घ्यायचे का? नाहीये. जो एखादा व्यक्ती दानधर्म करतोय मग त्याच्याकडून जी काही प्रॉपर्टी म्हणजे त्याचा जो काही गुणधर्म आहे देण्याचा, तुम्हाला माहिती आपल्या सोसायटीमध्ये दानधर्म करणारा व्यक्ती का महान असतो, म्हणजे तो जो काय पॉझिटिव्ह असतो, म्हणजे जो देणारा व्यक्ती तो काय असणार आहे? पॉझिटिव्ह. म्हणजे कॅटायन सुद्धा काय करणार आहे? इलेक्ट्रॉन लूज करणार का गेन करणार? इलेक्ट्रॉन लूज करणार, म्हणजे इलेक्ट्रॉन देणार. आणि इलेक्ट्रॉन देणार असेल तर तो चार्ज कुठला असणार आहे? Positive charge. कुठला चार्ज? Positive charge. अरे yes or no? Yes. मग that is also called as a cation. आणि जो इलेक्ट्रॉन घेणार आहे that is called as a anion. That is a ions. त्यानंतर काय? Anions are negative charge ions gain of the electrons, हे सरांनी सांगितलं तुम्हाला. Ions form during chemical reaction. आता हे जे आयन्स आहे ते केव्हा तयार होतात रे बाळा? तू जर याचा व्यवस्थित अभ्यास केला असेल तर आयन केव्हा तयार होतात ते सिंपल आहे, डोकं खाजवायचं नाहीये. आयन्स केव्हा तयार होतात ते सिंपल आहे, ग्लासामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये काय टाकलंय? मीठ टाकलंय, देशका नमक, टाटा नमक, तुम्हाला कुठलाही नमक घ्या, टाका ग्लासामध्ये टाका. ग्लासामध्ये नमक टाकल्यानंतर काय झालंय त्याच्यामध्ये काय, तो जो वॉटर आहे तो वॉटर बॉन्ड ब्रेक करणार का? यस.
वॉटरने बॉन्ड ब्रेक केला NaClचा, देश का नमकचा, म्हणजे काय Na plus Cl minus. याच्यामध्ये कॅटायन कोण आहे? Na plus, Cl minus कोण आहे? अनायन. या दोघांचा बॉन्ड ब्रेक कोणी केला? वॉटरने बॉन्ड ब्रेक केला, म्हणजे काय आयन तयार झाले का? यस. म्हणजेच काय की ions form during chemical reaction. Ions केव्हा तयार होतात? ते केमिकल रिॲक्शनच्या वेळेस तयार होतात ते. जर तुम्हाला बघायचं असेल त्याच्यामध्ये काय आपण इलेक्ट्रिसिटीचा वायर जर टाकला, ग्लासामध्ये मीठ टाकलं, मिठामध्ये ग्लासामध्ये मीठ टाकलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये काय वायर टाकला, तर माणूस काय बिना गाण्याचा डान्स करणार. त्याच्यामधून काय होणार आहे? आयन्स कॅरी होणार का? यस. आणि आयन्स जर कॅरी झाले तर म्हणजेच काय इलेक्ट्रिसिटी कॅरी होणार, म्हणजेच काय त्याच्यामध्ये आयन्स आहे असं आपण म्हणू शकतो. अरे समजलं का बाळा? अरे भेजे में घुसा क्या नहीं? अगर भेजे में घुसा तो कमेंट करो. यस, समझ में आ रहा है सर. तर समोर बघूयात आपण what is a molecule. कोणता कुल? मॉलिक्यूल. तर मॉलिक्यूल बद्दल जर बघायचं झालंय तर आपण बघूयात, हा molecule is a group of atoms bonded together. खूप सारे ॲटम जर एकत्र आले किंवा एक बॉन्ड जर त्यांनी तयार केला तर काय बनणार आहे? मॉलिक्यूल. जसं की एक्झाम्पल जर बघितलं आपण की O2, कोणता टू? O2. O2 मतलब ऑक्सिजन, हे तर तुम्हाला माहिती आहे. आता ऑक्सिजनचा एक ॲटम आहे आणि दुसरा ॲटम सेम, म्हणजे ऑक्सिजनचे किती ॲटम आहे? दोन ॲटम आहे ऑक्सिजनचे, आणि दोन्ही ॲटम जर एकत्र आले का बनणार? O2. आणि O2 is a molecule. अरे किती सिम्पल आहे रे बाळा, एकदम सिम्पल आहे. पहिलेच्या मुला जर समजून सांगितलं ना त्याला पण समजणार, एवढं सिम्पल कन्सेप्ट आहे. त्यांना काय याच्यामध्ये गरजेचं नाही की सिमिलर टाईपचेच ॲटम असणार, डिफरंट टाईपचे पण ॲटम असणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक्झाम्पल, यस एक्झाम्पल काय? वॉटर. What is water? वॉटरमध्ये काय असणार आहे जो आपण पितोय त्याच्यामध्ये काय? हायड्रोजन आणि ऑक्सिजन. कितनी अजीब सी दुनिया है ना. कभी कभी सोचता मैं तो हाइड्रोजन कुछ जलता है, ऑक्सीजन जलने के लिए हेल्प करता है. अगर दोनों कंबाइन होते हैं तो दोनों का काम क्या होता है? आग बुझाने का काम करता है. That is basic properties of the waters. कितना अजीब सा है सच में, सोचने का मतलब सोचने के लिए मजबूर कर देता है वाटर. तो ये भी कौन सा है, मतलब ये क्या है? मॉलिक्यूल है. Water is it a molecule, क्योंकि उसके अंदर क्या है? सेम atom है या डिफरेंट atom है? डिफरेंट atom है. Hydrogen it is a different atom, oxygen it is a different atom, and it can form a water. Molecules are held together by the covalent bond. तुम्हाला माहिती आहे ओ ओ ओ ओ आलं नाही का? ओ ओ और ओ ओ के बीच में कौन सा बॉन्ड है? Covalent bond. The bond which is present between the O O, that is called as a covalent bond. हे तुम्हाला माहिती आहे बॉन्डचे प्रकार ज्यावेळेस मी तुम्हाला सांगणार त्यावेळेस पूर्णपणे बॉन्डचे टॉपिक तुम्हाला बॉन्डचे पूर्णपणे टाईप एक्सप्लेन करणार आहे. सध्याला एक्सप्लेन करणार नाहीये. सध्याला एवढं लक्षात ठेवा की इथे काय जेवढे काही आयन्स आहे किंवा जेवढे काही मॉलिक्युल्स आहे त्या मॉलिक्युलमध्ये कुठला बॉन्ड तयार होणार? Covalent bond. कोणता बॉन्ड? Covalent bond. याच्यानंतर आपण जर बघितलं कोव्हॅलंट बॉन्ड तुम्हाला कळालं आहे. याच्यामध्ये what is the basic difference between the atoms versus ions versus molecules? एकदम सिम्पल डिफरन्स आहे रे बाळा, एकदम डोक्यात टेन्शन घ्यायचं नाही सर, आहे ना.
जिथं ताण आलं तिथं काय कमेंट करायचं समजत नाही सर आहे तुमच्यासाठी. याच्यामध्ये जर आपण बघितलं atoms are neutrals की बेसिक डिफरन्स काय तुम्हाला माहिती आहे की atoms smallest particle of the matter that is called as atom. ॲटमबद्दल कोण बोलला? डाल्टन बोलले, बरोबर नाही? त्यातले त्याच्या अगोदर कोण बोलले? आपले महर्षी कणाद बोलले. हे थोडंसं ह्याच्यामध्ये फिक्स करायचं आहे. ॲटमवरती atom कसा असणार आहे? न्यूट्रल असणार, पॉझिटिव्ह असणार, काय कसा असणार आहे? इलेक्ट्रिकली न्यूट्रल असणार. Atom असणार इलेक्ट्रिकली न्यूट्रल. काय बोल असेल? Electrically neutral. परंतु आयन्स का असणार आहे? इलेक्ट्रिकली न्यूट्रल असणार का? नाहीये, नावातच आहे आयन्स. आयन्स म्हणजे किती प्रकारचे आयन्स? दोन, कॅटायन्स आणि आयन्स. आणि त्याच्यावरती काय चार्ज असणार आहे? ऑफकोर्स 100% असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये काही कन्फ्युजन नसायलाच पाहिजे मला, कारण मी जर विद्यार्थी असेल तर पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज म्हणजे काय आयन्सवरती चार्ज असणार का? 100% चार्ज असणार आहे. Second point, molecules. Molecule consist of the two or more atoms bonded together. हे तर सरांनी सांगितलेलं आहे तुम्हाला. परंतु atoms can combine to form molecules or ions. की दोन किंवा तीन प्रकारचे जर atom जर एकत्र आले तर का बनणार आहे? मॉलिक्युल्स बनणार आहे किंवा आयन बनवणार आहे. तुम्हाला माहिती आहे सरांनी सोडियम क्लोराईडचं उदाहरण सुद्धा दिलेलं आहे. तर molecules can be electrically neutral or charge. हे थोडंसं महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी की जो मॉलिक्युल असणार तो कसा असणार आहे? इलेक्ट्रिकली न्यूट्रल पण असू शकतो किंवा चार्ज पण असू शकतो. समजतंय का? हे थोडंसं बेसिकली डिफरन्स लक्षात ठेवायचं आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतली atoms, ions and molecules. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सुद्धा कळवा की अजून या पुढील म्हणजे यानंतर कुठला व्हिडिओ पाहिजे यासुद्धा कमेंट करा. ठीक आहे, thank you so much, take care, bye bye.